घर सुंदर असलं ना की मनही खुश होतं. पण हे घर सुंदर दिसण्यासाठी एक स्त्री काय काय करत असते हे खरंच तुम्हाला माहितीये का? नाही ना? तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे जे एक Housewife किंवा एक स्त्री रोज तिच्या घरामध्ये करत असते. आता ह्यामधून तुम्हाला हे कळेल की ती काय काय करते आणि त्याचबरोबर ज्या कोणी स्त्रिया असतील, Housewife असतील, त्यांना टिप्स सुद्धा मिळणार आहेत की अरे वा, आपली मैत्रीण हे सुद्धा करते, ते सुद्धा करते. तर एखादी गोष्ट आपण सुद्धा आपल्यातली अपग्रेड करू शकतो. बऱ्याच वेळी आता बघा कसं मोबाईलमध्ये छानसं एक अपडेट आलंय, तसंच आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये थोड्या थोड्या वेळानंतर एक अपडेट आणणं खरंच गरजेचं असतं. यामुळे आपलं आयुष्य सुद्धा इंटरेस्टिंग होतं आणि त्याचबरोबर आनंदी सुद्धा. सगळ्यात आधी तर क्लिनिंग आणि डिक्लटरिंग करते. आता बघा यामध्ये सर्वात आधी तर ती काय करते, नको असलेल्या गोष्टी घराबाहेर काढते, त्यांना जे काही असेल त्याची विल्हेवाट लावते, कचऱ्यात टाकणं असू द्या किंवा मग भंगारामध्ये देणं असू द्या. त्यानंतर घरात असणाऱ्या फर्निचरची डस्टिंग करणं, फरशी पुसणं, फ्लोअर क्लीन करणं, कपाट नीट लावणं, त्याचा छान काच चकचकीत करणं, ह्या सगळ्या गोष्टींनीच अर्ध अधिक घर फ्रेश वाटायला लागतं. आणि डेकोर अरेंजमेंट करणं. आता यामध्ये बघा तुमचे सोफ्याचे कुशन्स असतील, पडदे असतील किंवा टेबलवरचा छोटासा एक फ्लॉवर वॉस असेल, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित क्लीन करून जागच्या जागेवर ठेवणं आणि त्यांना छान अरेंज करणं, हे लहान लहान बदल सुद्धा ना घराला खूप सुंदर लुक देतात. आणि हेच आपल्याला रोज केलं तर किती छान असं फ्रेश वातावरण मिळतं. नंबर तीन, क्रिएटिव्ह टच. आता बघा जे काही जुने बॉटल्स असतील, जार्स असतील किंवा रंगीबेरंगी दुपट्टेच असतील आपले जे आपण यूज नाही करत, ह्या सगळ्यांना वापरून एक Housewife, एक स्त्री डी आय वाय डेकोरेशन सुद्धा करते. त्यामुळे काय होतं की काहीच खर्च न करता घरामध्ये अजून एक डेकोरेटिव्ह पीस येतो आणि त्यामुळे घराला अजून रंगत येते. आता यामुळे घरात पर्सनल टच सुद्धा येतो आणि सजावट युनिक दिसते, जी की कुठल्याच बाजारामध्ये मिळणार नाही. Number four, festive decoration. आता बघा आपल्या घरामध्ये कुणाचा नाही तर कुणाचा बर्थडे येतच असतो, त्याचबरोबर सण असतील, स्पेशल ओकेजन्स असतील, त्यामध्ये लागणारे लाईट्स, रांगोळ्या आणि वॉल हँगिंग्स. आता सध्या इतकं काय काय मार्केटमध्ये मिळतं, त्या सगळ्यांना सोडून किंवा त्या सगळ्यांना इन्क्लूड करून हे सगळं लावून घरात आनंदाचं वातावरण तयार करणं हे फक्त एका स्त्रीलाच जमू शकतं. नंबर पाच, प्लांट्स आणि नॅचरल ब्युटी. आता बघा घरामध्ये बऱ्याच जणांकडनं तुम्ही ऐकलं असेल की छान ग्रीनरी असेल तर घर अगदी प्रसन्न दिसतं. घरात लहान लहान इंडोर प्लांट्स असतील, बाल्कनी सजवणं असेल किंवा हे काम काहीही असू द्या ज्यामध्ये ग्रीनरी किंवा मग हिरवं काहीतरी आपण घरामध्ये you know include करतोय. हिरवं इन the sense not कपडे लाईक that, फक्त प्लांट्स असतील, मग ते सजीव असू द्या किंवा निर्जीव, फक्त डोळ्यांना आपल्याला छान दिसतील इतकं आपण पाहू शकतो. कारण काय माहितीये, प्रत्येकालाच अगदी सजीव प्लांट्स घरामध्ये वाढवणं शक्य नसतं, पण यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात एवढं नक्की.
आता ह्यामध्ये बघा, तुमच्या मनाला भावणाऱ्या किंवा तुमच्या खिशाला चालणाऱ्या अशा कितीतरी गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात. यापैकी एखादी टिप उचलून तुम्ही तुमच्या घरामध्ये डेली अप्लाय करू शकता आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काय चेंजेस आले हे तुम्ही मला सांगू शकता. आता बघा, इथे कमेंट्समध्ये कोण किती बोलतं माहिती नाही, बट माझे बरेचसे सबस्क्रायबर जे आहेत ते मला इन्स्टावरती मेसेजेस करतात. बऱ्याच जणांना दोन तीन दिवसानंतर रिप्लाय जातो, पण जातो नक्की. त्यामुळे हे माझे इन्स्टा हँडल आहे, त्यावरती तुम्ही सुद्धा माझ्याशी बोलू शकता. मागच्या एका व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा मी तुम्हाला सांगितल्या होत्या, तोही व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता. घर सजवणं म्हणजे फक्त शोभा वाढवणं नाही, तर घरामध्ये प्रेम, शांती आणि पॉझिटिव्ह एनर्जी टिकवून ठेवणं आहे. आणि हे काम फक्त एक Housewife किंवा स्त्रीच करू शकते. आता हा व्हिडिओ किती आवडला ते लाईक करून नक्की सांगा आणि हो, तुमच्या घर सजावटीच्या आयडिया कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका, कारण हे चॅनल फक्त माझं नाही तर आपलं आहे. यावरती तुम्ही कमेंटमध्ये सांगितलेली प्रत्येक गोष्ट खूप मनावर घेतली जाणार आहे आणि ती अप्लाय सुद्धा करण्यात येणार आहे. Thank you for watching. Bye.